देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूरचा राजा गणपती बाप्पाची मोठ्या उत्साहात आरती मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. यावेळी MVPचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, आमदार सीमा हिरे, राजेश दराडे, भगवान काकड यांच्यासह मान्यवर सातपूर राजा मंडळाच्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी माजी सभापती उषाताई शेळके, सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार तसेच सातपूरचा राजा मंडळाचे भक्तगण सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांनी मंडळाला शुभेच्छा दिल्या.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट संजयजी गीते, सर्व मान्यवर, आमचे मित्र पगार वकील, या ठिकाणी या मंडळाचे महेशजी, ॲडव्होकेट महेशजी, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने सातपूरचा राजा हे शीर्षक सार्थ ठरवणारा हा गणेशोत्सव गेल्या 10 वर्षापासून इथं साजरा होतोय. मला वाटतं गेल्या 4 वर्षापासून आम्ही नियमितपणे या गणपती उत्सवाला येत असतो आणि दरवर्षी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, बौद्धिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीनं आयोजित केले जातात. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी, प्रौढांसाठी, त्याचप्रमाणे तरुण मुलामुलींसाठी सुद्धा चांगले कार्यक्रम हे केले जातात. त्याच्यामुळं एक सांघिक भावना, एकात्मतेची भावना ही निर्माण होत असते. जाती, भेद, पंथ, पक्ष विसरून सर्वजण एकत्रितपणे हा गणेश उत्सव साजरा करतात आणि मला वाटतं हेच या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे की सर्व जाती धर्माचे लोक आनंदाने या उत्सवामध्ये सहभागी होतात आणि जे लहान लहान तरुण कार्यकर्ते असतात त्यांना सुद्धा कशा प्रकारचं काम करायचं याचं एक नेतृत्व गुण सुद्धा या निमित्तानं तयार होत असतं. त्यामुळे या सार्वजनिक गणपती उत्सवाचं जे महत्त्व आहे ते दिवसेंदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांची वाटचाल योग्य दिशेने चालू आहे. अशाच प्रकारे पुढे भविष्यात सुद्धा या मंडळाची वाटचाल योग्य दिशेने होत राहो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माझा आणि आमच्या सर्व सहकारी वकील बांधवांचा सत्कार आपण केला त्याबद्दल मंडळाचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
गणेशोत्सवाच्या आरतीच्या निमित्ताने आज आम्हाला इथे भेट देण्याचा योग आलेला आहे. त्याकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले मविप्र समाजाचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, त्याचबरोबर माजी नगरसेविका शेळके मावशी, इथे उपस्थित असलेले सर्व बार काउन्सिलचे प्रमुख, सर्व पदाधिकारी, आमच्या सोबत असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे विधानसभेचे प्रमुख राजेजी दराडे, त्याचबरोबर भगवानजी काकड, उपस्थित सर्व या मंडळाचे सन्माननीय सर्व सदस्य, या परिसरातील माझे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम सर्वांना मी गणेश उत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव आपण सर्वजण एकत्र येऊन खूप उत्साहाने, जल्लोषाने आणि आनंदाने साजरा करत असतो. त्याचबरोबर यावर्षी जादूचे प्रयोग असतील, त्याचबरोबर विविध सांस्कृतिक उपक्रम असतील, हे देखील आपण आपल्या मंडळाने आयोजित केलेले आहेत. त्यानंतर राजाभाऊ त्यांच्या सगळ्या टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते की कुठलंही आयोजन हे सोपं नसतं, परंतु तुम्ही सर्वजण एकत्र येऊन या सुंदर अशा कार्यक्रमांचं आयोजन करता. त्यामुळे सर्वांना, या परिसरातील नागरिकांना एक आनंद आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेण्याचा आनंद मुलांना मिळत असतो. त्यामुळे सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. असंच आपल्या हातून सामाजिक कार्य धडाडीने पुढे देखील होत राहो अशी मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर सर्वांच्या मनातील इच्छा, सर्वांच्या मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करो अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. गणपती बाप्पा.
नेतृत्व, दातृत्व, कर्तृत्व या गुणांचा ज्यांच्यामध्ये संगम आहे आणि आपल्या नाशिक पश्चिमने ज्यांच्या काळात खऱ्या अर्थानं विकासाची गती पकडलेली आहे, अशा आमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई हिरे, त्याचबरोबर आमच्या बार काउन्सिलचे सगळे सन्माननीय सभासद, या सगळ्यांचं प्रथम मी मंडळाच्या वतीने स्वागत करतो.
मागच्या वर्षी पण आम्हाला इथे आमंत्रित केलं गेलं होतं. मागच्या वर्षीपासून आम्हाला हे कळालं, पण इथून मागे 10 वर्षापासून हा जो गणपतीची सेवा आणि सर्व समाजाला एकत्र आणून वेगवेगळे उपक्रम अतिशय या समाजाची बांधिलकी त्यांना होत असते. चांगले उपक्रम इथे केले जातात आणि असं वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलून तिथं सन्मानही केला जातो याबद्दल.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.